गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. सध्या जवळजवळ नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के गाई ह्या कृत्रिम रेतनानेच भरविल्या जातात. नैसर्गिक रेतन म्हणजे बैल दाखवणे हा प्रकार फार कमी आहे, कारण त्या तोडीची वळू नसतात आणि वळूचे अनेक तोटे आहेत. कृत्रिम रेतनाचे फायदे आहेत म्हणून हा प्रकार सर्रास रूढ झालेला आहे. मग गाय रिपीट होतात म्हणून कंपन्यांनी डॉक्टरांनी एक फंडा काढलेला आहे, रिपीट होत नाहीत. मग गायनारीज नावाचे एक अडीचशे रुपयाचे इंजेक्शन, कुर्लॉन नावाचे इंजेक्शन, हे हार्मोनचे इंजेक्शन सर्रास दिले जातात अगोदर नंतर. आणि सांगितलं जातं आहे पिशवीचं तोंड बंद होणे, स्त्री बीज सुटणे आणि मग गाभण राहणे, गाय न उलटणे, हे प्रकार हे इंजेक्शन होतात. असा एक सर्रास अपप्रचार हा पशुपालकाच्या माथी मारलेला आहे. पशुपालक अडाणी आहे, तो अभ्यास करत नाही त्या गोष्टीचा. ते काय आहे? ते हार्मोनचे इंजेक्शन आहे. हार्मोन म्हणजे काय? शरीरात तयार होणारे हार्मोन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स हे सगळे जे असते त्यापैकी एक हार्मोन्स नावाचा एक प्रकार शरीरातला रसायनामधला आहे. ते शारीरिकदृष्ट्या ते शरीरातच तयार झालं पाहिजे, शरीरातच होतं आहे. वरून कुठलंही कृत्रिम हार्मोन्स दिलं तर एक दोन तीन वेतं जर तुम्ही ते कुर्लॉन वगैरे अमुक तमुक हार्मोन्स दिलं तर तिसऱ्या चौथ्या त्याला कधीच गाय लागू जात नाही. म्हणून कधीही गायीच्या आयुष्यामध्ये कुर्लॉन, गायनारीज अशी लागू जाण्यासाठी रिपीट न होणे म्हणून डॉक्टरनी सांगितलेली खोटी औषधं अजिबात द्यायची नाहीत. ही खोटी औषधं आहेत. हार्मोन्स हे खोटं आहे. स्त्रीबीज सुटतंय, अमुक बंद होतंय, तोंड ब- अहो, सगळ्या नैसर्गिक क्रिया आहेत. वेल्यानंतरची घेणारी काळजी, पिशवी साफ होण्याची घेतलेली काळजी, इनोलॉन वापरणे, पद्धतशीर गोळ्या ठेवणे, दहा बारा दिवस पुरा इनोलॉन वापरणे, साठाव्या दिवशी फॉस्फरस देणे आणि पुन्हा ऐंशीव्या नव्वदाव्या दिवशी गाय भरणे, हा त्याचा एक चक्र आहे. ह्या सातत्याने व्यवस्थित होतं आहे. तुमचा आहार जर संतुलित, चांगला, हिरवा, व्हिटॅमिनयुक्त, सश सशक्त आहार, चांगला आहार, संतुलित आहार, एकदल द्विदल, पशुखाद्यामध्ये प्रोटीन हे जर चांगलं असेल चांगलं तर काहीही अडचण येत नाही. आणि गाय गाभण जायला अडथळा एकच आहे, फॉस्फरस.
लक्षात घ्या पशुपालकांनो, साठाव्या दिवशी तुम्ही जर दहा दिवस फॉस्फरस दिला, कॉन्फास नावाचं लि लिक्विड किंवा सोडा बायफास नावाचं पावडर एक किलो दहा दिवस शंभर ग्रॅमप्रमाणे जर दिलं तर स्त्री बी सुटतंय, पिशवी बंद होते, चांगल्या पद्धतीने माझावर येते, टोन चांगला राहतो, पिशवीचा कडकपणा चांगला राहतो आणि गाय गाब जाते म्हणजे जातेच. मग ह्या ज्या गोष्टी आहेत हे इतर फाजील खर्च करून आपल्या गाईचं नुकसान करण्यापेक्षा आपण वेल्यानंतरची काळजी घ्यायची व्यवस्थित. पहिले पंधरा दिवस ही वेल्यानंतरची काळजी घेण्यासाठी असतात. व्यवस्थित इनोलान, व्यवस्थित गोळ्या ठेवणे आणि शेवटाला बाराव्या तेराव्या दिवशी एक लेक्झिन सोडणे, जेणेकरून पिशवी साफ झाली, इन्फेक्शनमुक्त पिशवी झाली, काहीच काळजी नाही. मग दूध काढून काढून काय होतंय तर फॉस्फरस कमी होते. तुमच्या खाद्यामध्ये जर फॉस्फरसची लेवल असेल काहीच अडचण नाही, पण ऊसाचं वाडं, नेपियर ही फॉस्फरस कमी व्हायची कारणं आहेत. तुम्ही हरभरा काळणा, उडीद काळणा, तूर काळणा, द्विदलचा काळणा जर दिला किंवा जी टरफलं दिलीत तर या टरफलामध्ये फॉस्फरस असते. किंवा कृत्रिमरित्या फॉस्फरस तुम्ही दहाव्या दिवशी द्यायचे. मिनरल पावडर द्या, चांगली मिनरल पावडर तुम्ही भरपूर दिल्यास कधीही काहीही फॉस्फरसची डिफिशियन्सी होत नाही. आता मी काय करतो, एक दहा किलो तुमचं विरबॅगचं मिनरल ॲग्रीमिन, दहा kilo D C P. D C P म्हणजे काय, डाय कॅल्शियम फॉस्फेट. त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फेट आहे की जे जास्त लागतं गाईला, दुधामध्ये जास्त असतं आणि त्या मिनरलमध्ये ते नसतं. इतर मिनरलमध्ये जे आहे त्याच्यापेक्षा कॅल्शियम आणि फॉस्फरस ॲड करायचं आणि अशा पद्धतीने ते दहा किलो हे दहा किलो असं वीस किलो मिक्स करायचं. आणि हे मिक्स झालेलं सकाळी पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम जर तुम्ही दिलं तर तुमच्या गाईमध्ये कॅल्शियमची डिफिशियन्सी, फॉस्फरसची डिफिशियन्सी, मिनरलची डिफिशियन्सी होत नाही. शंभर ग्रॅम मिनरल पावडर द्या, स्वस्तातली द्या. माझं मिनरल पावडरचा खर्च आहे एका गाईसाठी सात रुपये. ॲग्रीमिन मिळते नऊ रुपयानं, डी सी पी मिळते पाच रुपयानं, दोन्हीची सरासरी बसते सात रुपये. बस शंभर ग्रॅमला सात रुपये. अशा हिशोबाचं तुम्ही जर मिनरल दिलं, गाय कधी रिपीट होणार नाही, गायनारीच लागणार नाही, कुरलॉन लागणार नाही, हार्मोन लागणार नाही, काही लागणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही गायीची जोपासना करावी, सांभाळ करावा, जेणेकरून हे हार्मोनचे इंजेक्शन टाळा. कंपन्याची घरं भरायची बंद करा, अज्ञानातून बाहेर निघा. कुठल्या डॉक्टरनं जर सांगितलं त्याला सांगायचं नको, त्यांचा फायदा आहे. मिळतंय ते दोनशेला, तुमच्याला इंजेक्शन केलं जातं अडीचशेला आणि इंजेक्शन करण्याची सर्व्हिस फी घेतलेली आहे ती शंभर रुपये. म्हणजे डॉक्टरचा इथे दीडशे रुपये फायदा आहे. म्हणून तुमच्या डोक्यात ते माती मारलं जातं आहे, अज्ञानाचा फायदा गैरफायदा घेतला जातो आहे. आणि अशा पद्धतीनं आपण ही हार्मोनची इंजेक्शन न देता तुमच्या गाईचं संगोपन, आहार, संतुलित आहार, संतुलित वैरण, चांगली वैरण, जर तुमच्याकडं दशरथ घास असेल, द्विदल वैरण असेल तर तुम्हाला कधीही फॉस्फरस कमी पडणार नाही. अशा पद्धतीनं तुम्ही खाद्यातून गाई सांभाळा, कृत्रिम औषधातून, कृत्रिम केमिकलमधून नको. आणि अशी सांभाळ करा आणि ही औषधं टाळा, जेणेकरून तुमचं रिपीट एकदा दोनदा रिपीट, पुन्हा ते कायमचंच रिपीट, म्हणून ते टाळा. आणि अशा पद्धतीचा अभ्यास करा, थोडंसं संयमानं अभ्यास करा आणि आपण जो व्यवसाय करतो त्याचा पूर्ण बारकाईचा अभ्यास करा आणि आपलं डेअरी, आपलं धन, आपलं गोरक्षण, आपले गो गायगुरं व्यवस्थित सांभाळा, जेणेकरून ती पंधरा वेतं तुम्हाला देतील. माझ्याकडे पंधरा पंधरा वेतं देणाऱ्या गायी आहेत, येऊन बघू शकता आणि हेल्दी आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सांभाळावं, हाच ह्याच्या मागचा हेतू आहे. भेटूया पुढच्या मागं.